सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग येथे हनुमान भजनी मंडळास वाद्यांची सप्रेम भेट. धार्मिक सांस्कृतिक उपक्रमांना नवी ऊर्जा. वळसंग, तालुका जत गावातील धार्मिक व सांस्कृतिक परंपरा अधिक सशक्त करण्याच्या उद्देशाने श्री SV माळी यांच्या पुढाकारातून हनुमान भजनी मंडळ वळसंग यांना हार्मोनियम, तबला व ढोलकी ही वाद्ये सप्रेम भेट देण्यात आली. या स्तुत्य उपक्रमामुळे भजन कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक सलोखा व आध्यात्मिक वातावरण अधिक दृढ होण्यास हातभार लागणार आहे. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमास भजनी मंडळाचे सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक तसेच महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात भक्तिरसपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. उपस्थित ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत करत समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या दरम्यान समाजकार्य व सहकार्याच्या भावनेतून योगदान देणाऱ्या विश्वनाथ माळी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, गाव पातळीवरील भजनी मंडळे ही संस्कार, एकोप्या आणि परंपरेची शिदोरी पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य करीत आहेत. या उपक्रमामुळे वळसंग गावातील धार्मिक कार्यक्रमांना चालना मिळणार असून तरुण पिढीचा सहभागही वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. कार्यक्रम शांततामय व उत्साहात पार पडला.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.